नमस्कार सर, मी एक टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे. समजा आमच्याकडे दरवर्षी एक 5-6 एकर 7 एकरच्या आसपास टमाटा राहते. यावर्षी पण आम्ही लागवडी केल्या होत्या. तर आम्हाला या तुटा जी आळी म्हणतात समजा फकडी, तिचा एवढा भरपूर त्रास आहे की आज कमी कमी अक्षरशः आमचे 400-500 कॅरेट खाली चाललं. याच्यावर आम्ही नामांकित कंपनीचे पूर्ण फेम, कोराजन, बॅराझाईड हे पूर्ण औषध सोलोवन पूर्ण मारून आजपर्यंत थकलो समजा, तरी याच्यावर काही 100% आणि इलाज निघाला नाही. तर आमचं म्हणणं आहे की याच्यावर काहीतरी गव्हर्नमेंटनं करावं.
बरं, या
दर्जा चांगला आहे सर, दर्जा नाही कसं म्हणावं, कारण टेम्परेचरला आणि पावसाळा जे आता त्याला येईनच झालं, हे फक्त हिवाळ्यापासून तुटा यायला. तर त्याच्यावर काहीतरी विचार करून समजा का शेतकऱ्याला चांगलं औषध द्यायला तर एक आज आम्हीच नाही, कमीत कमी महाराष्ट्राभर पूर्ण शेतकरी परेशान आहे याला. ना सर, अपेक्षा काय 100% शासनाने त्याच्यावर काहीतरी निदान लावू. औषधी भले आम्हाला असे तरी आम्ही 10,000 रुपये लिटर मारायलो, 20,000 रुपये लिटरचं मारू होता, काही अडचण नाही आम्हाला, पण हे 100% मुक्त हो समजा, असं काहीतरी नियोजन लावू शासनाने बी.
बरं, आज
एक 6 एकरमध्ये आमचं आज पण कमीत कमी एक 1,500-2,000 कॅरेट खराब, 1,500-1,000 कॅरेट खराब झालं असेल. त्या हिशोबानं 500-600 रेट आहेत बघा, 5-6 लाखाचं आज नुकसान आहे समजायचं.